नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या अक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आता मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या पडलेल्या आहेत, तर आम्ही दोन दिवस सुट्ट्या घालवायला चाललो शिवकरला मावशीच्या मुलाकडे. तर चला, तर आता आम्ही निघणार आहोत. स्वरूपा निघते आणि ओमकार पण गावात काहीतरी आणायला गेलाय, तो आला का आम्ही लगेच निघणार आहोत. तर चला मग शि शिवकरला एन्जॉय करायला चला. पोचलो सचिन मामाकडे. चला ये, मजा ना आली.
केक दाखव ए, मम्मा मम्मा.
कुठं कामाला लागलं होतं?
मला ना आणि तिकडनं
आणि तुझं काय झालं? हा, द्या लगेच थोडंसं.
इकडे ना.
सोम, कॉंग्रॅच्युलेशन, जॉब लागली नवीन.
कॉंग्रॅच्युलेशन, जॉब लागली दादाला.
Thank you, thank you.
Congratulation.
Thank you.
माझ्याकडून पण congratulation for new job.
Thank you.
Light गेले का र? मागं आलतो तो छोटं होतं. तर आम्ही सचिन दादाकडे उन्हाळ्याची सुट्टी घालवायला आलेलो आहोत. कसं वाटतंय स्वरूपा?
चांगला वाटतंय.
मस्त वाटतंय. तर ओमकार आणि सोम गेला, तर ओमकार आला.
मला पण खूप मस्त वाटतंय. हॅलो.
सगळ्यांना पोरांना खूप बरं वाटतं. आम्ही सुट्टीसाठी आलेलो आहोत सचिन दादाकडे. तर आणि आमचं ठरलंय संध्याकाळी पाचशे सबस्क्राईबची पार्टी पण करणार आहेत, ती पण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करीन. आमचं आत्ताच ठरलं की पाचशे सबस्क्राईबची पार्टी इथेच करूया, सगळे आहेत तर. तर आज आम्ही करणार आहोत पाचशे सबस्क्राईब पूर्ण झाल्याची पार्टी, ती तुम्ही नंतर पाहालच.
ये ये
तर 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 काय, पियुष आलेला आहे.
पियुष आला वाटतं, पियुष आला.
आम्ही थोडी खरेदी करायला चाललो.
पियुष, आपली पार्टी करायची संध्याकाळी, सगळ्यांना फोन केले.
अरे या पैसे
पार्टी तो बनती है.
पाचशे सबस्क्राईब पूर्ण झाल्याची पार्टी.
पडला बिडला ना.
ओ, ये
हा हा.
मला पण जायचं.
नाही तू नको, थांब. पार्टीसाठी सामान आणायला चाललाय ना, तर केक, परत थंडा, पत्रावली, ग्लास, वेफर्स, अजून काय लागलं तर कॉल करतो.
सुट्ट वेफर आहे ना, ते काय ना काय तुझं ऑनियन.
जा मग, या पटकन.
कॅडबरी देतो ना. कॅडबरी
ग्लासांचं पॅकेट दे आणि एक पत्रावलीचं दे.
आधीच जोंडा यायला लागले.
पाचवाला
काय ते इकडनं तिकडे इकडनं तिकडे करते.
ऑरेंज दे ना, ऑरेंज.
ते देतीन बरोबर.
ओके, दस बज गया.
काकी द्या, काका द्या ना, काका द्या ना, काका काका द्या ना, काका द्या ना, काका काका द्या ना. हैला मिरिंडा परफेक्ट आणला.
आणि पत्रावलीचं पॅकेट दे.
हे बा पत्रावली, हे बा इथे.
आणि ग्लासांचं
एवढं बसणार
ग्लास
अजून टाकू. आपल्याला काही टेन्शन नाही, मम्मीकडं लय पैसे आहे.
ग्लासांचं ग्लासांचं पॅकेट दे. अजून काय पाहिजे रे?
काय नाही,
मला नाही आवडत
तुला माहिती काय ग्लास पण ना
ग्लास वाला.
चू ग्लास पण इकडेच असतील.
आली आली आली.
ये
हम्म, पार्टीचं सामान घेऊन आलेले आहेत.
थंड कुठे आहे?
थंड विकतील.
ठीक आहे का? ठेव जा घरात.
ए कामवाले, तो पण कामवाले.
असं कशाला रे बोलतं माझ्या पोरीला. हा जा, ठेवा ठेवा जा स्वरूपा.
ये ना तू,
चला आत ठेवा.
मी सगळंच घेऊ का?
चल तू तू.
हे उचलून ठेव स्वरूपा घरात.
थंड कुठे आहे?
फ्रीजला ठेवलं. केक पण ठेवला फ्रीजला. माझी बहीण मनीषा शिवकर गावातच राहते, तर आम्ही चाललोत मनीषाला भेटायला. चला आमच्यावर पडल्यास.
फडशे.
चला तर मनीषाकडे. शिवकर गावात आम्हाला खूप आवडतं, मस्त क्लायमेट असतं, त्यामुळे आम्ही नेहमी येतो. सुट्टी असली का आम्हा- आम्हाला शिवकरला यायला खूप आवडतं, म्हणून आम्ही पाचशे सबस्क्राईबची पार्टी पण शिवकरलाच करायची ठरवली. आमचं इथं आल्यावरच ठरलं. तर पाहू आपण नंतर आमची व्हिडिओ कशी तयार होणार आहे ती.
कसं वाटतंय स्वरूपा तुला?
चांगलं वाटतंय.
चला आता मनीषा मावशीकडे. पायल दिदी भेटणार आहे, प्राप्ती दिदी आहे.
हा.
हां, ओमकार ना आला. ओमकारला झोप आले. सकाळी तो लवकर उठलेला ना, त्यामुळे तो झोपलाय.
हम्म. आता
आम्ही माझी बहीण मनीषाच्या घरी पोचलो. चला पाहूया आपण घरात कोण कोण भेटतंय ते.
सरप्राईज.
बस.
माझी बहीण बसले. तेच आम्ही आता झाले का नाही?
आणि आताच आले मी आणि बसले इथं.
आम्ही उद्या येऊ तुमच्याकडं
उद्या.
पार्टीला, या संध्याकाळी.
हा, येऊ येऊ संध्याकाळी. काय काय आणलंय?
कुठं झालंय?
चिंचोली झाले, चिंचोली.
हा, अरे thank you आहे ग माझा भाचा.
हा, चिंचोली झाले चहा करायला.
मग संध्याकाळी या नक्की.
हा, नक्की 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 नक्की.
सचिन कडं करू पार्टी.
काय काय आणलंय कोणाला?
आमचा मागाश दारू बिरू नाही. संध्याकाळी ये, पाचशे सबस्क्राईब झाले ना, आपली पार्टी आहे छोटीशी.
हा, येतो येतो.
ठीक आहे, ठीक आहे, येते.
हा, सगळे या.
येऊ येऊ नक्की.
वहिनी या.
हा, येऊ येऊ.
हा, सगळे ये. बाबू, संध्याकाळी पार्टीला छोटी काय.
हा.
बाय.
खाऊन पिऊन.
पियुष नक्की. हा, चालेल, मजा. नाही, मला डायलॉग नाही येतो. खाऊ पिऊन काय बोलतात रे पोरानं?
कुठलं?
ही पोरं काहीतरी बोलतात ना, खाऊ पिऊन काहीतरी डायलॉग तो गणपतीत नाही बोलतात.
काय माहिती. आजा.
चला, आम्ही निघतो.
हा, bye.
Bye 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 Prishu.
Bye कर.
Bye.
आमची मिरची घे का?
Meet bye. Meet bye bye.
mamma bye Bye.
या पार्टीला. चल बाय.
येशील ना?
ये ये.
नाही पडायचं, किती टेन्शन घेत.
तिला पुढं बजावायला मजा येते.
म्हणून
एवढं किती टेन्शन घ्यायचं? चला आम्ही चाललो.
चलो स्वरूपा, आम्ही रास मज्जा करायचो हा.
हो,
पहिले राह.
ला तुमच्यासारखी होतो ना ग.
बाय. चाललो आम्ही.
तेव्हा वेल पण वेगळा होता आणि लयच भारी खरोखर.
लग्न झाल्यावर सगळं.
तशी माणसं आता राहिलीच नाही.
नाही, तेव्हा कसं घरातला संसाराचा विचार होता.
हम्म, सगळा प्रपंच झाला.
आता कसं, आता चालले तरी मला घरी येऊन रास करणार.
बाबू बस बस बस, आम्ही जाऊ. बस बस.
विष्णूच्या पोऱ्याची पत्रिका नव्हती का तुला?
अगं होती पण या ना टाइम नव्हता.
चक्कर थोडी होती, यायचं ना.
मग बघ ना, मला यायचं होता.
आणि कॉल करायचंच ना.
हा बा, परत बाबूला. चालेल, चला, बाय बाय. त्रास खूप झालाय. बाय.
येतो येतो येतो.
अरे रेसिपी पाहिजे होती मला.
अय दादा, बाहेर आहे. चल केलं.
चालू आहे ना हे बघ रे. आमच्या वहिनी मस्त जेवण बनवतात, टेस्टी. वहिनींची रेसिपी घ्यायची होती पण आम्हाला लेट झालं थोडं मनीषाकडं. म्हणजे काय काय टाकलं यात?
अय दादा,
सगळा आपला मसाला आहे ना,
बाहेर
हम्म.
टाकला.
आता समजायचं पण नाही, स्टार्टिंग पासून घ्यायला पाहिजे होता.
येतं का नाही? चल आपण दोघे इकडे जाऊ. इकडे चल चल.
कारण लाईटीचा भरोसा नसतो बाबा.
हा मग ते
आज पावसाचं वातावरण वाटतंच.
पाच सेकंदात
पाच.
वीस सेकंड.
टॅमॅटोची प्युरी आहे ना ती.
टिक टिक करायला.
आधी काय केला, तेल टाकून कांदा मारला.
कांदा वगैरे टाकला, मसाला, हळद, गरम मसाला, चिकन मसाला.
थांब, आम्ही पण आता.
मस्त आली ग्रेव्ही. आणि वाटण ना. आमच्या वहिनींचं जेवण एकदम चमचमीत असतं. वहिनी भाकरी चांगल्या पंचवीस बास होतील ना.
बस होते. हे भात झाला
आणि
थोडा भात झाला म्हणून बरं सुका.
चिकन याई बोले गावातून तिकडून सचिनला आणायला सांग बोलले, मनीषा बोलले. हा सुका ना,
हा सुका आहे.
थोडा तरी थपथपीत ठेवा, एकदम ड्राय म्हणजे असा, कारण सुक्याचा रसा लय भारी होता ना, रस्सा मागता सगळे. त्यामुळे मला सोमचा फक्त मेसेज आलाय, बघतो. बोलण्याच्या नादात मी व्हिडिओ काढायच्या राहूनच गेलं. हा वहिनीनी रस्स्याचा कालवण ब चिकन बनवलाय आणि हा सुका चिकन बनवलाय, मस्त झालाय बा.
तेल जास्त.
आणि अजून आम्ही भाकरी सांगितल्यात, भात भाकरी. नंतर आमची संध्याकाळी पार्टी होती, तुम्ही सगळी पाहालच.
आम्ही संध्याकाळी पाचशे सबस्क्राईबची पार्टी करणार आहोत, ती हे तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. आणि आता आमची सगळी तयारी झालेली आहे आणि जेवण पण तयार आहे, सगळं तयार आहे. आता सगळी माणसांची आम्ही वेट करत आहोत, पण ती व्हिडिओ मी वेगळी बनवणार आहे. ती व्हिडिओ तुम्ही पुढच्या व्लॉगमध्ये पहा. ही व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Bye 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 bye.
ये बाबा पडशील.
<laughs>